नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला प्रिया बोजाबिस्तारा बांधून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तिला भीती असते की जर का ती नागराज आणि महिपतच्या तावडीत सापडली तर तिची खैर नाही. ते दोघेही तिला जिवंत सोडणार नाहीत. पूर्णाजी आणि त्या कल्पनाने हात वर केले प्रतिमाचं ऐकून. त्यामुळे सुभेदारांच्या घरात घुसायला दुसरा कोणताही मार्ग नाही. तितक्यात तिला अश्विन आठवतो, जो तिच्यासाठी फारच भावूक झालेला असतो. प्रियाचा आता अश्विनवर डोळा असतो आणि ती सुभेदारांची संपत्ती मिळवण्यासाठी अश्विनचा वापर करून घेण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे अस्मिता सासरी निघालेली असते. तितक्यात सायली आणि अर्जुन दारात येतात. अपेक्षेप्रमाणे सर्व सुभेदार सायली आणि अर्जुनला घरात येण्यास विरोध करू लागतात. तेव्हा अर्जुन त्यांच्याशी कायद्याची भाषा बोलू लागतो. पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप सायलीला सून मानायला ठाम नकार देतात. तेव्हा अर्जुन त्यांना सांगतो की आणि सायलीने नुकतेच कोर्ट मॅरेजसुद्धा केले आहे, त्यामुळे सायली ऑफिशियली माझी बायको आहे. या घरावर आणि संपत्तीवर जेवढा हक्क माझा आहे तेवढाच माझ्या बायकोचाही आहे. माझ्या आजीने आणि आईने मला बायकोचा आदर करायला शिकवला आहे, तेच मी सध्या करतोय. अर्जुन असं काही बोलतोय ज्यामुळे सुभेदारांची तोंड बंद होतात. त्यानंतर अर्जुन देवघरात जाऊन हळदी कुंकू आणत असतो. तेव्हा पूर्णा आजी त्याला अडवते आणि म्हणते की मी तुमची मनमानी करू शकता, पण माझ्या देवघराला हात लावता येणार नाही. हे असं होणार याचा अंदाज अर्जुनला आधीच आलेला असतो. त्यामुळे तो स्वतःसोबत माप, तांदूळ आणि हळदी कुंकू घेऊन येतो. सर्वांदेखत तो सायलीला ओवाळतो आणि माप ओलांडून घरात आणतो. थोड्या वेळाने अस्मिता सासरी जात असते. नवऱ्याने कॅनडाला बोलावल्यामुळे तिला जावं लागणार असतं, पण त्याआधी ती सासू सासऱ्यांची भेट घ्यायची असते, जे तिला आवडत नसतं. घरातले सगळे तिला चिडवत असतात. तितक्यात सायली आणि अर्जुन खाली येतात. अर्जुन मुद्दाम सगळ्यांना म्हणतो की माझ्या बायकोचा पायगुण बघा, ती घरात आली आणि अस्मिताताई कधी नव्हे ती तिच्या सासरी चालली आहे. कल्पना तेव्हा रागात म्हणते की या घरावर माझ्या मुलीचा पूर्णपणे हक्क आहे. अस्मिता लांबच्या प्रवासाला जाते म्हणून सायली प्रेमाने तिला दही साखर देत असते, पण अस्मिता तुच्छपणे तिला ढकलते आणि म्हणते की मला तुझ्या हातचं काही नको, तुझ्या शुभेच्छासुद्धा माझ्यासाठी शाप असणार आहे.